सिद्धार्थ गौतम यांना ज्या ठिकाणी ज्ञानप्राप्ती झाली, बिहारमधील गया येथे पिंपळाच्या झाडाखाली बसून त्यांनी तपश्चर्या केली आणि त्यांना समजलं की जगामध्ये दुःख नष्ट केल्याशिवाय माणूस सुखी होऊ शकत नाही. अशा पद्धतीत ज्ञानप्राप्ती त्यांना तिथे झाल्यानंतर त्या जागेवर चक्रवर्ती सम्राट अशोकाने महाबुद्धविहार बांधलं. तेव्हापासून तर आज तागायत ते बुद्धविहार इतरांच्या ताब्यामध्ये आहे की जे बौद्ध धर्मीय नाही आहेत. त्या ठिकाणची जी व्यवस्था आहे की 4 हिंदू, 4 बौद्ध भिक्षू आणि तिथला जो कलेक्टर आहे तोही हिंदूच असतो जनरली, आणि जे 4 भिक्षू त्या ठिकाणी बसवलेत ते RSSला मानणारे असल्यामुळे ते बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात नसून ते इतर धर्मियांच्या ताब्यात आहे. ही बाब अतिशय क्लेशकारक आहे. हजारो वर्षापासून ते बुद्धविहार त्या ठिकाणी आहे. जगातले बुद्ध राष्ट्र त्या ठिकाणी येतात, त्या ठिकाणी ज्ञानप्राप्ती ज्या ठिकाणी झाली त्या ठिकाणी भगवान बुद्धाला नतमस्तक होतात आणि करोडो रुपयाची देणगी त्या ठिकाणी देतात. ती देणगी त्या ठिकाणचे जे राज्य आहे बिहार राज्य, त्या सरकारने जो कायदा केलेला आहे 1949चा, त्या कायद्याप्रमाणे ते त्यांच्याकडे ते सर्व असतं. आमच्या संपूर्ण बौद्धांची अशी मागणी आहे, जागतिक बौद्ध आहेत, भारतातले बौद्ध आहेत, हे बुद्धविहार आमच्या ताब्यामध्ये यासाठी असावं. हिंदूंचे मंदिरं हिंदूंच्या ताब्यात आहे, ख्रिश्चनांचे चर्च त्यांच्या ताब्यात आहेत, गुरुद्वारा जे आहेत ते शिखांच्या ताब्यात आहेत, मस्जिदी जे आहेत ते मुस्लिमांच्या ताब्यात आहेत. मग आमच्याच बुद्धविहारासाठी असा निर्णय वेगळा का असावा? यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये भारत देशामध्ये, भारताच्या बाहेरही एक आंदोलन असं उभं राहिलेलं आहे. त्या आंदोलनाचा एक भाग म्हणून 5 एप्रिलला सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांनी असं ठरवलं आहे की एक मोर्चा विधान भवनवर राणीबागेपासून घेऊन जायचा. त्या मोर्चासाठी पूर्ण तयारी झालेली आहे आज तागायत आणि असंख्य लोकांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे. बौद्ध महासभेचा पाठिंबा आहे, बौद्धजन पंचायतचा पाठिंबा आहे आणि BSP पक्ष जो आहे त्यांचा पाठिंबा आहे, रिपब्लिकन पार्टीचे अनेक गट आहेत त्यांचाही पाठिंबा आहे. अशा स्वरूपाचा तो एक महामोर्चा त्या ठिकाणी मंत्रालयावर जात आहे.
कदाचित तो मोर्चा मध्ये अडवण्याची शक्यता आहे. मध्ये अडवल्यानंतर सुद्धा एक प्रातिनिधिक स्वरूपाचं त्या ठिकाणी आम्हाला आंदोलन करायचं आहे. त्या आंदोलनामधून भारतीय बौद्धांच्या ताब्यामध्ये महाबोधी विहार मिळावं यासाठी प्रचंड ताकदीने त्या ठिकाणी समाज एकवटला जाणार आहे. यासाठी ज्या ज्या लोकांचे काही संस्था असतील, काही मंडळं असतील, काही छोटे मोठे गट असतील, त्या सर्व लोकांनी त्यामध्ये सक्रिय सहभागी व्हावं. त्याचं नेतृत्व सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब करणार आहेत. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत आणि नातवानी घेतलेलं जे काम आहे ते काम सक्सेस होत असतं, अशा पद्धतीची परंपरा आहे. इंदू मिलचं त्यांनी असंच केलं, आंदोलन केलं, इंदू मिल ताब्यात घेतली आणि बौद्ध विहार देखील ताब्यात घेण्याच्या दृष्टिकोनातून मोठ्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. हाऊसमध्ये बौद्ध असलेले खासदार त्यांनी देखील त्या ठिकाणी विचारणा केलेली आहे, बाजू मांडलेली आहे. विधानसभेमध्ये सुद्धा बौद्ध असलेल्या आमदारांनी बाजू मांडलेली आहे. आणि आज UPमधला जो चंद्रशेखर एकुलता एक निवडून आलेला आहे त्याने देखील एक आंदोलन सुरू केलेलं आहे. असं सर्व आंदोलनाचा एक भाग म्हणून आम्ही आमचं बौद्धविहार आमच्या ताब्यात मिळावं अशा स्वरूपाची आमची सर्वांची मागणी आहे आणि त्या मागणीला सर्व जनतेने पाठिंबा दिलेला आहे, इतर लोकांनी पाठिंबा दिलेला आहे. त्यामध्ये हजारोच्या लाखोच्या संख्येने आपण सहभागी व्हावं. जसे रिडलच्या वातावरणामध्ये आपण सहभागी झाला होतात, ते एक मोठं आंदोलन झालं होतं, त्याचाच दुसरा टप्पा म्हणून काल 5 तारखेचा जो 5 एप्रिलचा जो मोर्चा आहे तो असायला पाहिजे असं मला वाटतं. म्हणून मी सर्वांना आवाहन करतो. माझ्यासोबत माझे सहकारी भगवंतदादा शेंडे हे खास करून या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचाही माझ्या मताशी तेही सहमत असल्यामुळे ते काही बोलत जरी नसले तर त्यांनी मला सर्व सांगितलेलं आहे की काकासाहेब आपलं हे आंदोलन मोठं झालं पाहिजे आणि विदर्भातून सुद्धा खूप लोक येणार आहेत, मराठवाड्यातून लोक येणार आहेत, पश्चिम महाराष्ट्रामधून लोक येणार आहेत, कोकणातून लोक येणार आहे आणि हे आंदोलन न भूतो न भविष्य असं मोठं होणार आहे. म्हणून सर्वांनी सहभागी व्हावे अशी सर्वांना मी विनंती करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.